टॉर्च मारा इकडनं. टॉर्च मारा, टॉर्च मारा. शेठ नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार, विनेश बबन पाडे.
अ, आज सोन्याची एक प्रेक्षणीय बिनजोड होती आणि नक्कीच आपला खुटारी पनवेलचा सोन्या म्हटलं तर अ, कमी कालामध्ये नाव गाजवण्याला अ, मागच्या वर्षी देखील बिनजोडमध्ये आपली एक वेगळी छाप सोडलेला आपला खुटारी पनवेलचा सोन्या. काय बोलता आजच्या स्पीडबद्दल?
आजचा स्पीड बघायला गेलं तर आमची दुसरी बिंजोर होती आजची, पण चांगला स्पीड झाला.
हम्म.
बरेच दिवस बैलाला आराम होता, बैलाच्या खुऱ्या पण काढलेल्या, बैलाला आराम होता, त्यामुळे आज ही दुसरी बिंजोर झाली.
हम्म. अ, नक्कीच आता एक मोठा पैरा आज अ, होता भुंगा. अ, कसं काय पैरा जुलून आला आणि पैऱ्याचं नियोजन कोणी केला?
खूप दिवसापासून इच्छा होती, नियोजन तर मीच केला. खूप दिवसापासून इच्छा होती ही गाडी पळायची, पण योग जुलत नव्हता.
हम्म.
आज योग जुलून आला आणि ही गाडी पळाली आज.
दादा समोरची पण गाडी एकदम मोठी होती आणि शर्यत शर्यतीचं स्वरूप कसं होतं? मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
ती पण एक नंबरची गाडी होती, शर्यत मै- मैत्रीपूर्ण झाली.
हम्म.
पुढे सोन्यावर थोडा भरोसा होता आम्हाला.
दादा ही गाडी जमली तेव्हा कुठं ना कुठं तरी एक म्हणजे मनामध्ये असेल की बाबा अ, दोन्ही बैल आता लक्षात आला तो पण सुतासाठी वेडा आणि आपला सोन्या एकदा पण असं झालं नाही की सुत सुताला तोंड लावलं नाही.
हो,
काय बोलताय त्याच्यात?
नाही ते निकालाबद्दल तर त्याच्याबद्दल बोलायचं तेवढं कमी आहे, कारण की खूप जण बघितलं असेल त्याचा निकाल कसा घेतो तो.
हम्म. हम्म.
खालनं किती अंतर टाकून जातात, पुढे निकालाला बादशाच येतो.
दादा आजच्या आज ड्रायव्हर कोण होता?
आज ड्रायव्हर होता पंकज ड्रायव्हर सांदप.
ओके, कशी कशी पलवली गाडी?
चांगली पलवलेली, मागच्या टायमाला पण त्याने गाडी पलवलेली, चांगली गाडी पलवली.
दादा दादा या मैदानामध्ये एक सोन्याने वेगळी छाप सोडलेली आहे. बा झालं तर म्हणजे सर्व सर्वच मैदान सोन्याने आपले गाजवले खूप कमी वेळामध्ये.
या मैदानाची खूप खासियत आहे त्याची.
ओके, ब- ब- बघा मागच्या अं, गेल्या वर्षी म्हणजे तुमच्यासोबत थोडीशी पब्लिक कमी असायची, आज तुमच्यासोबत म्हणजे अड्ड्यामधली सगळी लोक, आज कोणाची गाडी के- बघायची आहे तर सोन्याची गाडी बघायची आहे, भुंगाची गाडी बघायची आहे.
हो, सोन्या पूर्ण गाव इथे उपस्थित आहे, खुटारी गाव, सोन्याची गाडी पाहण्यासाठी.
नक्कीच आज अड्ड्याबद्दल काय बोलाल, कारण का नियोजन चांगलं होतं, बऱ्यापैकी गाड्या झाल्या.
अड्ड्याचं अड्ड्याचं नियोजन दरवेळेस चांगलंच असतो, यावेळेस पण चांगलं झालं.
तर गाडी आज थोडीशी लेट सुटली आपली, काय खास कारण?
खास कारण खूप गाड्या जमलेल्या, खूप टाइम लागला होता. तीन वाजता गाडी खाली गेलेली.
हम्म. दादा संपूर्ण नियोजन वगैरे कोण करतं सोन्याचं? बघा घाटावर तर आपण अ, पाठवत नाही.
आम्हीच करतो, पाठवत नाही, आम्हीच करतो सर्व लक्की सोन्या ग्रुप.
हम्म. अ, दादा लकीला मिस करताय का?
खूप खूप खूप
अ, कारण का आपण बघितलेला पस्तीस ते छत्तीस गुलाल लगातार झालेला आपल्या घरच्या गाडीचं, पण तेव्हा नाव रूपण नव्हता. तुम्ही बोलता बिंजोडवाल्यांनी आमच्यावर नाव फिरून आज टॉपमध्ये आणला. <laughs>
आमची घरचीच गाडी होती तेव्हा पण, अजून पण आमची घरची गाडी पळायची इच्छा आहे, बघूया यापुढे.
हा. हम्म. सचिन कसा पलतय?
सचिन चांगला पळतो झाला. अजून एक वासरू घेतला
ओके, अजून त्याच्या वासरू. ओके, याचं नाव काय?
नाग्या.
नाग्या. अ, कधी काढलाय का फेरा वगैरे?
नाही झाले, आज शर्यत झाली त्याची, काही कारणास्तव गाडी पडली, पाहूया पुढच्या मैदानात.
ओके. हम्म. अ, खुटारी पनवेलचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, काय बोलता त्याच्याबद्दल?
हो, खूप महाराष्ट्रभर गाजतोय नाव श्रवण गोवर्धन म्हात्रे, खुटारी पनवेल.
ओके. अं, सोन्याला म्हणजे ना काही वर्षा अगोदर एक वेगळ्या नावाने बोलायचं, पत्री सोन्या बोलायचं, पापडी सोन्या.
पापडी पापडी बोलायचे, पापडी बोलायचे.
हां,
त्याच नावाने अजून पण बहुतेक जण त्याच नावाने बोलतात.
ओळखतात. पण बघा ना आता फिटनेस तुम्ही अं, जाम सुधरवली त्याची, कारण का दोन वर्ष अगोदर ना एकदम अं, पातळ होता, सडपातळ होता.
हा हा या वर्षी थोडी तब्येत झाली आहे त्याची.
हम्म. मित्रपरिवाराबद्दल काय बोलताय?
जेवढं बोलावे तेवढं कमी आहे.
एकदम एकदम भक्कम साथ होती त्यांची, नाही का?
सर्व सर्वांचा सपोर्ट चांगला आहे. हा,
अं, नक्की शुभेच्छा देईन तुम्हाला अं, पुढच्या शर्यतीसाठी. आज अं, एक मस्त गुलाल झाला, अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.